कोकाटेंना क्रीडा मंत्री पद देण्यात आलेलं आहे, काय सांगणार?
एक मिनिट थांबा थांबा. अरे डायरेक्ट कोकाटे कुठे गेले?
आता राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजितदादा यांनी तो निर्णय घेतलेला आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी म्हणजे खरं म्हणजे ते अजितदादांनी निर्णय घेतलेला आहे.
खाली करा.
ठीक आहे, आता मला वाटतं कृषी खातं त्यांच्याकडे देतो, त्यांना क्रीडामंत्री दिलं केलं गेलेलं आहे, क्रीडा खात्यांना कृषी खातं दिलं गेलेलं आहे. हा इंटरचेंजचा विषय आहे, मग पण तो सर्वस्वी निर्णय अजितदादांचा आहे.
भाऊ, धनंजय मुंडेंची पण लॉबिंग सुरू आहे. त्यांनी 3 वेळा फडणवीसांची भेट घेतली आहे. स्वतः फडणवीसांनी सांगितलं की मुंडेंनी माझी भेट घेतली असं मंत्रिपदासाठी ते पण लॉबिंग करतायत.
ते आमदार आहेत धनंजय मुंडे, काही कारणासाठी त्यांनी भेट घेतली असेल, त्याचा अर्थ असा होत नाही की फक्त मंत्रिपदासाठीच लॉबिंग करतायत. मला वाटतं असा अर्थ घेण्याची काही गरज नाही.
भाऊ, लाडकी बहीण योजनेसाठी भाऊ भाऊ
सर्व मंत्र्यांचे कान टोचले आहेत, देवेंद्र फडणवीसांनी कान टोचलेले आहेत सगळ्या मंत्र्यांचे.
भाऊ, लाडकी बहीण
कुठलंही आक्षेपार्ह वक्तव्य किंवा काही गोष्टी खपवून घेतल्या जाणार नाही.
बरोबर आहे, त्यांनी सांगितलेलं आहे, परवाचे 2-3 जे किस्से झालेले आहेत, त्यामुळे बोलताना आपण मीडियासमोर विशेष करून बोलताना सांभाळून बोललं पाहिजे, सांभाळून वागलं पाहिजे, त्यांनी सांगितलेलं आहे. आणि ते राज्याचे मुख्यमंत्री आहेत, त्यांना तो अधिकार आहेच मंत्र्यांना सूचना देण्याचा, त्यांनी तो केलेला आहे.
भाऊ भाऊ लाडकी बहीण योजनेसाठी पुन्हा सामाजिक विभागाचा निधी वळवलेला आहे.
भाऊ, लाडकी बहीण योजनेचा निधी वळवण्यात आला आहे सामाजिक न्याय विभागातून.
लाडकी बहीण योजनेसाठी पुन्हा सामाजिक विभागाचा निधी जो आहे तो वळवलेला आहे. 410 कोटी रुपये वळते केले.
मला वाटतं या खात्यामध्ये असं नाही आहे, निधी वळवला जातो, पुन्हा त्या खात्यात दुसऱ्या खात्यातून दिला जातो. हे एक टेक्निकल बाब आहे, मला तांत्रिक बाब आहे. त्याच्यामुळे सगळे एखाद्या खात्यातून सगळे पैसे काढून गेले दुसरीकडे गेले असं होत नाही. मला वाटतं पुढे ॲडजस्टमेंट झाली की त्या खात्यामध्ये पैसे टाकले जातील. हा निर्णय वित्तमंत्र्यांनी घेतलेला आहे, मुख्यमंत्री मोदींनी घेतलेला आहे. पण कुठल्याही खात्यावर अन्याय होणार नाही. एखाद्या खात्याचा मग माझा जलसंपदा खात्याचा निधी काढून तिकडे देऊन टाकला, तिकडे काहीच नाही, असं होत नाही. त्या त्या खात्यामध्ये पैसे किती आहेत ते ठरलेलं आहे, बजेट ठरलेलं आहे आणि त्या त्या खात्यांना तेवढे पैसे मिळणार आहेत.
भाऊ
डॉक्टर प्रांजल खेवलकर.
पुण्यातल्या ड्रग्स प्रकरणामध्ये अनेक धक्कादायक खुलासे समोर येत आहेत.
खेवलकरांसह 4
पोलीस तपासावरच आता प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे. काल कोर्टात देखील सगळे मुद्दे समोर आलेले आहेत. कसं पाहताय तुम्ही? पोलिसांनी त्यांना गोल्याचा जो आरोप आहे कुठंतरी त्या दिशेनेच घडामोडी घडताना दिसत आहेत.
नाही, मला या संदर्भामध्ये मी जेवढं तुम्ही दाखवण्याच्या चॅनलवर तेवढंच बघतोय. त्या संदर्भामध्ये पोलीस चौकशी सुरू आहे, पोलिसांनी आपलं म्हणणं कोर्टासमोर मांडलेलं आहे. आता हा विषय न्यायप्रविष्ट झालेला आहे. मला वाटतं काय पुरावे येतील त्यानुसार कारवाई होईल.
भाऊ खेवलकरांसह आरोपींना न्यायालयीन कोठडी सुनावलेली आहे.
खडसेंनी थेट तुमचं नाव घेतलेलं आहे.
खेवलकरांसह 4 आरोपींना 14 दिवसाची
मी पुन्हा तेच सांगतो, आता ही न्यायालयीन बाब आहे. आता कोर्टाने सुनावल्यावर आपण त्यावर काय टीका टिप्पणी करणार? आता कोर्टाला अधिकार तो सर्वस्व आहे, तर कोर्टाने तो निर्णय घेतलेला आहे.
न्यायालयीन कोठडी सुनावली भाऊ, पण खेवलकरांच्या मोबाईलमध्ये काही आक्षेपार्ह फोटो आणि काही गोष्टी व्हिडिओ सापडलेले आहेत आणि ते व्हायरल केल्याचाही पोलिसांनी दावा केलेला आहे.
व्हिडिओ सुद्धा सापडलेले आहेत.
मला वाटतं काल आपणही आपल्याच चॅनलवरून दाखवत होतात काय काय आलेलं आहे, काय काय म्हटलं आहे, काय काय फोटोसहित दाखवतो. या बाबतीमध्ये मला असं वाटतं हा विषय आता न्यायप्रविष्ट आहे. मला काही या विषयावर फार भाष्य करायचं नाही. पोलीस तपास सुरू आहे, कोर्टामध्ये त्यांनी काय असेल नसेल ते सगळं सादर केलेलं आहे. काय निर्णय होईल तो होईल.
मग खडसेंनी थेट तुमच्यावर आरोप केलेले आहेत की मी राज्य सरकार असेल, गिरीश महाजनांवर असेल, कथित हनी ट्रॅप प्रकरणावरून जे काही आरोप केलेले होते ते सगळं दिशा भरकटण्यासाठी हे सगळं षडयंत्र रचलं गेलं. तुमचं थेट नाव घेतलंय त्यांनी.
ते वारंवार माझं नाव घेत असतात, पण आता मला त्यांच्याविषयी काही बोलायचं नाही.
भाऊ, महादेव मुंडे हत्या प्रकरणामध्ये SIT स्थापन झालेली आहे. मुख्यमंत्र्यांनी पण आदेश दिलेले होते त्या प्रकरणामध्ये चौकशीचे SIT स्थापन करण्याचे.
निश्चित या संदर्भामध्ये एक तक्रार करण्यात आलेली होती आणि ज्या पद्धतीने त्यांचा खून झालेला आहे, ज्या निगृण खून झालेला आहे, त्यामुळे मला वाटतं की त्या संदर्भामध्ये माननीय मुख्यमंत्री मोदयांनी निर्णय घेतला आणि स्पेशल इन्व्हेस्टिगेशन टीम त्या संदर्भामध्ये नेमली गेलेली आहे. मला वाटतं लवकरच त्या संदर्भात जे वस्तुस्थिती आहे ती समोर येईल.
भाऊ
मालेगाव बॉम्बस्फोटाचे आरोपी जे आहेत ते काल निर्दोष सुटलेले आहेत, काय सांगा?
मला वाटतं स्वागतार्ह निर्णय आहे. विनाकारण काँग्रेसच्या काळामध्ये काही लोकांना त्या ठिकाणी भगवा दहशतवाद, भगव्याचा दहशतवाद आणि म्हणून त्यांना विनाकारण त्या ठिकाणी गोवण्यात आलेलं होतं. आता खरं म्हणजे 8-10 वर्ष त्या लोकांना खूप त्रास झाला, सहन करावा लागला, परंतु कुठलाही पुरावा त्यात नव्हता, कुठलाही पुरावा नव्हता आणि म्हणून आता पुरावाअभावी मान्य न्यायालयाने त्यांची निर्दोष मुक्तता केलेली आहे. मला वाटतं हा निर्णय स्वागतार्ह आहे.
जळगावातल्या काही ठाकरे गटाच्या नेत्यांचा भाजपमध्ये प्रवेश होणार होता, पण अलीकडच्या काळात तो विषय जरा थंड बस्त्यात गेल्याचं दिसतंय. कधी प्रवेश होणार आहे, कोणकोणती नावं आहेत, काही चालल्यात का घडामोडी?
प्रवेशासाठी अनेक जण, अनेक लोक उत्सुक आहेत, तारखाही मागतायत, मुंबईला करायचा का इथे करायचा, मग नाशिकचाही विषय आहे, पुन्हा जळगावचाही आहे, धुळ्याचाही आहे. उत्तर महाराष्ट्रामध्ये अनेक जण भारतीय जनता पक्षामध्ये येण्यासाठी उत्सुक आहेत. मला वाटतं लवकरच त्यांचा प्रवेश कार्यक्रम जो आहे तोही होईल.
ओके.